ऋतुताई आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यात हुशार व्यक्तिमत्व आहे. त्यांचं पूर्ण एक कबर्ड भरलेलं आहे गोल्ड मेडलनेच.
काय? हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हाय, आजचा दिवस तुम्हाला एकदम छान जावो आणि ऋतुपूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे.
आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहे की दहावी नंतर काय केलं पाहिजे. आणि खूप म्हणजे पूजाला पण कमेंट येतात की ताई तू डॉक्टर कसं केलं, तू कोणते पेपर दिले, नीटचा अभ्यास कसा केला किंवा मग डॉक्टरची तयारी कशी केली.
हम्म.
पण हे सगळं करण्यासाठी आपल्याला दहावी नंतर कोणती फील्ड चूज करावी पहिले हे ठरवावं लागतं आणि त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचंय हे निश्चित होतं आपलं.
हम्म.
कारण सर्व आपला बेस पहिले दहावीचा असतो. दहावीचा बेस आपला जर पक्का असेल तर आपण तिथून पुढे आपण आपल्याला कोणत्या क्षेत्रात करिअर करायचंय हे आपण ठरवू शकतो. त्यामुळे पहिले आपण दहावीचा बेस पक्का करतो आणि त्यानंतर मग पुढे आपण ऑप्शन चूज करत असतो की आपल्याला पुढे काय करायचंय.
आणि खूप साऱ्या दीदींचा मला फोन येत असतो, मेसेज येत असतो इंस्टाग्रामवर की दीदी मला पण डॉक्टर व्हायचंय किंवा मला इंजिनियर व्हायचंय, मग मी दहावी नंतर काय केलं पाहिजे, मी इलेवन ट्वेल्थ सायन्स करायचं की मग डिप्लोमा करायचं. मग ह्या गोष्टीमध्ये ना खूप म्हणजे जेव्हा आपण नववी दहावीला असतो तेव्हा आपल्याला इतकं माहिती नसतं. तर मग आपल्याला आम्ही तेच सांगणार आहे तुम्हाला सगळ्यांना की काय केलं पाहिजे. जर तुम्हाला पुढे खूप सारे ऑप्शन पाहिजे असतील तर पुढे दहावी नंतर किती सारे ऑप्शन असतात, फक्त डॉक्टर आणि इंजिनियरच नाही तर भरपूर असे ऑप्शन असतात आणि ते काय असतात तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
तर तुम्हाला सर्वांना माहिती की पूजा डॉक्टर आहे आणि मी इंजिनियर आहे. मी सिव्हिल इंजिनियर आहे आणि ती बी हां B H M S doctor आहे.
B H M S doctor आहे.
तर आम्ही दोघींनी पण मग दहावी नंतर मी पहिले डिप्लोमा केला होता. म्हणजे आम्ही ज्यावेळेस होतो त्यावेळेस इतकं सगळं मम्मी त्यांना पण माहिती नव्हतं की कसं काय करायचं पुढे किंवा काय.
हां.
पण मला दहावीचे पर्सेंटेज चांगले होते, त्यामुळे माझा लकीली गव्हर्नमेंटला नंबर लागला होता डिप्लोमाला. आणि घरच्यांचं म्हणजे आर्थिक परिस्थिती पण इतकी नव्हती की डोनेशन भरून किंवा एखाद्या मोठ्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ. त्यामुळे माझं दहावी म्हणजे दहावीमध्ये मला चांगले नव्वद पर्सेंट होते मला, तर त्याच्यामुळे माझा नंबर गव्हर्नमेंटला लागला. नाशिकला सामनगाव म्हणून आहे, ओळखत असाल तुम्ही, तर गव्हर्नमेंट कॉलेज आहे डिप्लोमाचं, तर तिथे माझा नंबर लागला होता.
हम्म.
तर दुसऱ्या राऊंडला नंबर लागला होता. तिथे पण खूप टफ कॉम्पिटिशन असते, तुम्हाला माहिती असेल. तर तिथे दुसऱ्या राऊंडला नंबर लागल्यानंतर माझा सिव्हिलमध्ये नंबर लागला होता. तर मग मी तिथे ॲडमिशन घेतलं. त्यानंतर डिप्लोमा तीन वर्षाचा केला. त्यानंतर मग परत संदीप फाउंडेशनला डिग्रीसाठी ॲडमिशन घेतलं होतं. तर मग तिथे पण नाही, तिथे पहिल्याच राऊंडला नंबर लागला होता माझा. मग त्यानंतर मग तिथले चार वर्ष कंप्लीट केले.
जसं तुम्हाला आता माहितीच आहे की मी डॉक्टर आहे आणि ह्या इंजिनियर आहेत, तसं त्यांनी त्यांना त्यांची जी जर्नी आहे ती तुमच्यासोबत शेअर केली. त्याचप्रमाणे आता आपण हे बघणार आहे की दहावीनंतर तुम्हाला काय करायचं असेल तर तुम्हाला कोणती फील्ड घ्यावी लागणार आहे. हे आपल्याला आज आपला मेन फोकस त्यावर आहे की जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं आहे तर एक स्पेसिफिक म्हणून तुम्ही डिप्लोमाकडे जाऊ शकता.
हां, आणि जर डिप्लोमा केला तर तुम्हाला जेईची परीक्षा असते ती द्यायची गरज नाहीये.
हम्म.
तुम्हाला डायरेक्ट डिप्लोमा करून तुम्ही डिग्रीला ॲडमिशन घेऊ शकता. पण जर तुम्ही ट्वेल्थ सायन्स घेतलं तर ट्वेल्थ सायन्स करून तुम्हाला जेईची परीक्षा द्यायला लागते, त्यानंतर मग तुम्ही डिग्रीला ॲडमिशन घेता. ट्वेल्थ सायन्स घेतलं तर तुम्ही जेई किंवा गेटचे पेपर देऊन नंतर डिग्रीला ॲडमिशन घेऊ शकता. आणि इंजिनिअरिंगमध्ये पण भरपूर सारे ऑप्शन आहे. मी जसं सिव्हिल केलं आहे तसं mechanical engineering, I T engineering, computer engineering, परत डिझायनिंग इंजिनिअरिंग पण असतं. त्यानंतर अजून खूप सारे ऑप्शन आहे डिप्लोमामध्ये आणि डिग्रीमध्ये पण. तर तुम्ही इंजिनिअरिंगसाठी खूप सारे ऑप्शन चूज करू शकता. तुम पण तुमचा इंटरेस्ट कशात आहे त्या त्यानुसार तुम्ही ती फील्ड चूज करू शकता. आता माझा इंटरेस्ट मला ड्रॉइंगमध्ये पण होता आणि म्हणजे माझा इंटरेस्ट पहिल्यापासून ड्रॉइंगमध्ये होता, तर माझं ड्रॉइंग पण छान होतं, त्यामुळे मग मी सिव्हिल चूज केलं. आणि सिव्हिलमध्ये पण खूप सारे ऑप्शन आहे. आपण सिव्हिल करून पण गव्हर्नमेंटचे पेपर देऊ शकतो. गव्हर्नमेंट म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की गव्हर्नमेंटमध्ये खूप चांगला पेमेंट पण असतो. आणि म्हणजे आणि आपल्याला एक सिव्हिलचा आपण म्हणजे सिव्हिल जर घेतलं ना तुम्ही तर तुम्हाला पुढे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पण देऊ शकता. तर तुम्ही मग वॉटर डब्ल्यू सी बीचे पेपर देऊ शकता, त्यानंतर मग तुम्ही डब्ल्यू आर डीचे पेपर देऊ शकता, भूमिलेख अभिलेखचे पण देऊ शकता. खूप सारे ऑप्शन आहे. आणि त्यामध्ये गव्हर्नमेंटचे तर खूप सिव्हिलचा गव्हर्नमेंटला खूप जागा आहे, त्यामुळे तुम्ही तो पण ऑप्शन चूज करू शकता. किंवा मग तुम्हाला I T जर करायचं असेल तर आय टीचं तुम्हाला माहिती की लॉकडाऊन नंतर आय टीला खूप जास्त स्कोप आलेला आहे.
हम्म.
आणि पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, आता असं काही नाही की नाशिकमध्ये नाही आहे किंवा पुण्यातच आहे किंवा मग मुंबईतच आहे, असं काही नाही. आता I T तुम्ही घर बसल्या सुद्धा तुम्हाला वर्क फ्रॉम होम असतं, कारण कोविड नंतर खूप सारे ऑप्शन आले आय टीला. तर जर तुम्हाला I T करायचं असेल तर तो पण एक बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी इंजिनिअरिंगला.
आता फक्त डॉक्टर आणि इंजिनियरच नाही तर खूप सारे ऑप्शन्स असतात आपल्याकडे. पण तुम्ही आधी डिसाईड करू शकता की दहावीनंतर समजा तुमचा रिझल्ट आला आणि आता तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं आहे की डॉक्टर बनायचं आहे किंवा दुसरं काय करायचं आहे. जर तुमचं फिक्स असेल की तुम्हाला इंजिनिअरिंगच करायची आहे तर तुम्ही शंभर टक्के डिप्लोमाकडे जा. म्हणजे तुमचा एक गोल आपल्या कसं असतं, आपलं जर एक गोल फिक्स असेल ना तर पुढे आपण हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देऊ शकतो. जर तुमचा गोल फिक्स आहे की तुम्हाला इंजिनिअरिंगच करायची आहे, तुम्ही मस्त डिप्लोमा करा, डिप्लोमा झाल्यानंतर डिग्री करा. यामध्ये कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम नसते, तुम्हाला जे डबल ई वगैरे सी ई टी वगैरे तुम्हाला कोणती एक्झाम द्यावी लागत नाही, तुम्ही इझिली डिप्लोमा करून डिग्री करू शकता. पण जर तुमचं फिक्स नाही आहे की तुम्हाला सायन्स करायचं आहे की डिप्लोमा करायचा आहे किंवा पुढचं गोल तुमचं फिक्स नसेल तर तुम्ही इलेवन ट्वेल्थ सायन्स घेऊ शकता किंवा जर तुम्हाला मॅथ्स आवडत असेल, जर कोणाला कॉमर्स करायची किंवा कॉ-, कॉमर्समध्ये पुढे कोणतं लॉमध्ये किंवा सी एमध्ये काही करण्याची इच्छा असेल तर तुम्ही तेही करू शकता. याच पलीकडे जर कोणाला गव्हर्नमेंट एक्झाम द्यायची असेल किंवा M P S C, U P S C through काही, अ, करायचं असेल, जर तुम्हाला पोलीस भरती वगैरे दुसरं काही करायचं असेल तर तुम्ही सगळ्यात सिम्पल तुम्ही आर्ट्स वगैरे घेऊ शकता. त्यामध्ये पण पुढे खूप सारे ऑप्शन्स आहे. तुमचं फिक्स नाहीये तर तुम्ही स-, एकदम सिम्पल इलेवन ट्वेल्थ सायन्सला ॲडमिशन घ्या, कारण त्याच्यामध्ये दोन प्रकारचे विषय असतात, पी सी बी आणि P C M B. P C B म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, म्हणजे जे स्पेसिफिक विषय असतात आपल्याला डॉक्टर बनायचंय किंवा फार्मसी बनायचंय त्यासाठी बायोलॉजी हा कंपल्सरी असतो, तर त्यासाठी पी सी बी हा ग्रुप घ्यावा लागतो. आणि पी सी एम बी किंवा P C M, P C M म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स, म्हणजे गणित विषय येतो इन्क्लूड त्यात. जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं ठरलं तुमचं ट्वेल्थ नंतर तर तुम्ही पी सी एम विषय घेऊन पुढे जाऊ शकता. पण, अ, तुम्ही इलेवन ट्वेल्थ करताय आणि अजूनही तुमचं फिक्स नाहीये की तुम्हाला करायचं काय, मग तुमच्याकडे एक खूप सारे ऑप्शन म्हणून तुम्ही पी सी एम बी असे चारही विषय घेऊ शकता. मी स्वतः पी सी एम बी असे चार विषय घेतलेले, कारण मला, अ, म्हणजे मम्मीची इच्छा होती की डॉक्टर बनायचं म्हणून, पण मला मनापासून मॅथ्स आवडायचं म्हणून मी पी सी एम बी हे चारही विषय घेतले होते. आणि इतकं काही अवघड नसतं, असं काही नाही की तुम्ही बायोसोबत मॅथ्स घेऊ शकत नाही किंवा करू शकत नाही, तुम्ही खूप इझिली करू शकता. त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काहीच नाहीये. फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आणि मॅथ्स हे चारही विषय खूप छान असतात आणि तुम्ही इझिली ट्वेल्थ सायन्स क्रॉस करू शकतात. आता पुढे काय करायचं? एकदा तुमचा बारावीचा निकाल लागला, आता खूप लोक विचारतात बारावीला तुला किती पर्सेंट पडले आणि, अ, ग-, किती पर्सेंट पाहिजे डॉक्टर बनण्यासाठी, इंजिनिअरिंग बनण्यासाठी, तर असं काही नाहीये. त्याच्यासाठी फक्त फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट आपलं, अ, पी सी एम बीचं, अ, टोटलिंग पाहिजे असतं, वन सिक्स्टी मार्क्स पाहिजे असतात चार विषय मिळून. तर प्रत्येक विषय शंभर विषय मार्कांचा असतो, म्हणजे चारशे पैकी आपल्याला वन सिक्स्टी हे आरामात पडतात. त्यामुळे एलिजिबिलिटीचा काही विषय येत नाही. काहीच नाही, तुम्ही पी सी एम बी घ्या, तुम्ही त्यानंतर सी ई टीची एक्झाम द्या, जे डबल ईची एक्झाम द्या आणि नीटचीही एक्झाम द्या. म्हणजे पी सी एम बी घेतल्यानंतर तुम्ही या तिन्ही एक्झाम देऊ शकता. मग त्यानंतर कोणत्या एक्झाममध्ये तुम्हाला किती छान मार्क्स पडतात त्यावरूनही तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला सी ई टीमध्ये छान मार्क्स पडले तर तुम्ही सी ई टी थ्रू तुम्ही फार्मसीला ॲडमिशन घेऊ शकतात. आधी आमच्या वेळेला सी ई टी थ्रू आमचं ॲडमिशन, अ, अ, मेडिकल फील्डमध्ये पण व्हायचं, पण आता ते बंद आहे. आता most of C E T through फक्त फार्मसीचंच ॲडमिशन होतं.
नीटचा पण आहे ना? नीट.
हो, नीट थ्रू पण फार्मसीचं ॲडमिशन होतं. त्यानंतर आता कसं असतं, सी ई टी थोडी इझी असते कारण स्टेट बोर्डचा अभ्यास त्यामध्ये असतो.
आणि नीट जी आहे याच्यामध्ये सी बी एस ई बोर्डचा अभ्यास असतो. जर तुम्हाला नीट द्यायची असेल तर तुम्हाला इलेव्हन ट्वेल्थ सोबतच क्लासेस जॉईन करावे लागतील, स्टेट बोर्ड सोबत सी बी एस ई बोर्डाचा अभ्यास करावा लागतो. तर दोन्ही अभ्यास करावा लागतो आणि इतकं काही डिफिकल्ट नाही आहे. दोन्हीही टॉपिक आहे बघा, सायन्स बदलत नाही, सायन्स कधीही बदलत नाही, त्यामुळे बुक्स जरी वेगवेगळे असले ना तरी टॉपिक तेच असतात, त्यामुळे इझी असतं, इतकं काही हार्ड नसतं. नीटचंही तुम्ही अभ्यास करून मेडिकल फील्डमध्ये किंवा फार्मसी फील्डमध्ये जाऊ शकतात. त्यानंतर तुमचं डिसाईड होतंय की तुम्हाला इंजिनिअरिंग करायची तर तुम्ही जे डबल ईचा पेपर द्या किंवा गेटचा पण आहे, किंवा मग सीईटी थ्रू पण तुम्ही इंजिनिअरिंग जाऊ शकतात.
गेटचा पण गेटचा
जे डबल ईचा पेपर खूप हार्ड असतो, त्याच्यामध्ये पण दोन पार्ट आहे, पेपर वन आणि पेपर टू. आता इंजिनिअरिंगबद्दल मला इतकी माहिती नाही आहे, त्यामुळे मी ते तो विषय तुम्हाला सांगत नाही, पण पुढे तुम्हाला खूप ऑप्शन आहे. इवन तुम्ही ट्वेल्थ सायन्स नंतर, आता ही गोष्ट मला माहिती नव्हती, मला खूप नंतर कळाली की ट्वेल्थ सायन्स नंतर पण आपण सी ए करू शकतो. म्हणजे खूप लोकांची अशी काय म्हणतात कन्फ्युजन असतं खूप जणांना की फक्त कॉमर्स केल्यावरच सी ए बनता येतं, तर तसंही नाही आहे. तुम्ही ट्वेल्थ सायन्स करून पण सी ए करू शकता, लॉ करू शकता. तर पुढे तुम्हाला खूप ऑप्शन आहे. तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबचे ऑप्शन आहेत. कारण कसं असतं, आपण इंजिनिअरिंग आणि मेडिकलचा अभ्यास करतो ना, तर प्रत्येक वर्षी आपल्याला खूप खूप अभ्यास करावा लागतो. मोठे मोठे बुक्स असतात. इंजिनिअरिंगमध्ये सेमिस्टर पॅटर्न असतं ना, हां, आणि
सेमिस्टर पॅटर्न असतो, सहा सहा महिन्याचं सेमिस्टर असतं. सर्व झालं की ट्वेल्थ नंतर काय करायचं, टेन्थ नंतर काय करायचं, पण सर्वात आधी टेन्थ नंतर तुम्हाला चांगले पर्सेंटेज पडले तर काही जण काय करतात, तू इंजिनिअरिंगला ॲडमिशन घे, तू मेडिकलला ॲडमिशन घे.
हम्म.
पण तुम्हाला स्वतःला काय वाटतंय, जरी तुम्हाला नव्वद टक्के आणि तुम्हाला नाही वाटत आहे की सायन्सला ॲडमिशन घ्यायचंय, तर तुम्ही तुमच्या मनानुसार तुम्हाला जर वाटतंय की मी आर्ट्समध्ये मला घ्यायचं तर तुम्ही आर्ट्समध्ये घ्या. तर काय होतं कधी कधी जरी तुम्हाला नाईन्टी पर्सेंट आहे, तुम्ही सायन्सला ॲडमिशन घेतलं किंवा मग डिग्रीला डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं, पण तुमचं मनच नाही लागत आहे अभ्यास करण्यात, तर तुम्ही फा तुमचे फुकट तीन वर्ष वाया घालता. कारण ज्या मुलाला दहावीला नव्वद टक्के पडता, जर त्याचं मन नाहीये डिप्लोमा किंवा मेडिकल करण्यात, तर त्याला पुढे त्यांच्या म्हणजे त्या तेवढे मार्क्स नाही पडत किंवा मग त्याचा जो लेवल, त्याची जो ग्राफ असतो तो खाली खाली येत जातो.
हम्म. हम्म.
त्यामुळे जे आपल्याला स्वतःला मनाला माहिती की मी हे करू शकतो आणि याच्यात मी बेस्ट आहे, तर तुम्ही तोच ऑप्शन चूज करा. काही लोक काय करतात, डिप्लोमाला ॲडमिशन घेता, तिथे मन नाही लागत, तीन वर्ष उगाच वाया घालता, त्यानंतर पुन्हा डिप्लोमाला मार्क्स चांगले नाही पडले तर परत ट्वेल्थला ॲडमिशन घेता, परत अकरावी बारावी करता, परत डिग्रीला ॲडमिशन घ्यायचं. ते उगाच आपल्या म्हणजे वर्ष पण वाया जातं आणि वेळ पण वाया जातो.
हम्म.
तर वेळ वाया जाऊ नये म्हणून पहिली गोष्ट आपलं गोल फिक्स करा की तुम्हाला हेच करायचंय किंवा तेच करायचंय. असं नाही की हा करतो. आणि दहावी नंतर खूप वेळ असतो आपल्याकडे की आपण विचार करायला तीन महिन्याचा गॅप असतो.
हम्म.
तीन महिन्यात तुम्ही तुमचं गोल फिक्स करा की तुम्हाला मेडिकल करायचंय की तुम्हाला इंजिनिअरिंग करायचंय किंवा अदर फील्डमध्ये जायचंय. खूप सारे ऑप्शन आहे. फक्त शांततेने विचार करून जेव्हा चूज करतो ना त्यावेळेस आपण सक्सेस होतो आणि शंभर टक्के सक्सेस होतो.
फक्त आपला एवढंच आहे की आपला वेळ वाया जात नाही आणि आपण जे करतो ते मनापासून करतो, जेव्हा आपण एखाद्या आपल्या मनात मनापासून केलेल्या फील्डमध्ये उतरतो.
किंवा कोणाला कोणाच्या आईवडिलांची इच्छा पूर्ण करायची, तुम्ही जेही करशाल ते तुमच्या जिद्दीने करा, कारण जिद्दीने केलेली प्रत्येक गोष्ट साकार होतेच. प्रेशरमध्ये येऊन करू नका की आधी डिप डिग्री केली, सॉरी आधी डिप्लोमा केला आणि मग नंतर सायन्स केला, नंतर परत डिग्री केली किंवा नंतर परत कोर्स बदलला, तर असं काही करू नका. तुमचं एक गोल फिक्स ठेवा की तुम्हाला लाईफमध्ये काय पाहिजे, म्हणजे तुम्हाला लाईफकडून काय पाहिजे, तुम्हाला फ्युचरमध्ये काय करायचं आहे, तुम्हाला फ्युचर कसं तुमचं सेट करायचं आहे, हे जर तुमचं आत्ता जर ठरलेलं असेल ना तर तुमचं फ्युचर यापुढे खूप ब्राईट होत जातं आणि जो ग्राफ आहे तो वाढतच जातो, तो कधी कमी होत नाही. त्यामुळे आपला गोल फिक्स पाहिजे आणि त्या गोलला पूर्ण करण्यासाठी आपली हिंमत आणि आपली जिद्द पाहिजे.
आणि काही जण काय म्हणतील की ट्वेल्थ नंतर आम्हाला इतकं कळत नाही की कसं करायचं, आम्ही कन्फ्यूज होतो. कन्फ्यूज आम्ही पण झालो होतो.
हम्म.
असं काही नाहीये की आमचं खूप एकदम फिक्स होतं की नाही ट्वेल्थ नंतर दहावी नंतर असंच करायचं किंवा दहावी नंतर असंच करायचं. पण आपण म्हणतो ना की चार जणांचं आपण सजेशन घेतो, काय तू काय केलं, तू काय केलं, कसं होतं, काय होतं, असा विचार करून मग आपला म्हणजे आपल्याला पहिल्यापासून माहिती असतं का आपण ह्या विषयात बेस्ट आहे किंवा त्या विषयात चांगलं आहे.
हम्म. हम्म.
असं जर करून करून आपला तेवढं जर आपल्याला माहिती असतं की आपण काय करू शकतो. फक्त आपण ट्वेल्थ नंतर दहावी नंतर काय करतो की प्रत्येकाला विचारतो, आपल्यापेक्षा मोठे असतील किंवा आपल्यापेक्षा ज्यांना एक्सपिरियन्स जास्त असेल आपण त्यांना विचारतो की तू काय केलं, तू काय केलं.
हम्म.
त्यांचे एक्सपिरियन्स घेऊन मग आपण ठरवू शकतो की आपल्याला कोणत्या फील्डमध्ये जायचंय. आणि इतकं तर दहावीपर्यंत आपल्याला नॉलेज येतं की आपण कोणत्या गोष्टीत चांगलं आहे, आपण कोणती गोष्ट बेस्ट करू शकतो, इतकं तर आपल्याला माहिती असतं.
हा व्हिडिओ ह्याच गोष्टीसाठी होता की तुम्ही दहावी नंतर तुम्हाला किती सारे ऑप्शन आहेत आणि तुम्ही पुढे काय काय करू शकतात, कारण आम्हाला सांगणारं कोणी नव्हतं. आमच्या काळी इतकं सायन्स पण नव्हतं की आपण गुगलवर, म्हणजे आम्हाला इतकं नॉलेज पण नव्हतं की आपण गुगलवर सर्च करू किंवा पुढे इतकं काही काही बघू शकतो किंवा काय, आम्हाला सांगणारही कोणी नव्हतं. आणि जे जितके जण होते ते सगळे आमच्या बरोबरचे होते, म्हणजे ताईंचे भाऊ म्हणा किंवा माझे भाऊ म्हणा, सौरभ दादा म्हणा किंवा प्रियांका म्हणा, आम्ही सगळे, आमच्यामध्ये फक्त सहा महिन्याचा किंवा एक वर्षाचाच फरक आहे.
बरोबरच होते
आम्ही सगळे सोबतचे होतो आणि प्रत्येक जण वेगवेगळ्या फील्डमध्ये गेला. जसं आता गौरव दादाने मेकॅनिकल, हा
फील्डमध्ये. तो पण मेकॅनिकल इंजिनिअर, तो आणि मी एकाच कॉलेजला होतो, संदीप फाउंडेशनला.
हम्म
त्याने मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं आणि मी सिव्हिल इंजिनिअरिंग केलं.
इवन आपल्या सौरभ भाऊला पण टेन्थ टेन्थला खूप छान मार्क्स होते आणि तो पण गव्हर्नमेंटला होता सामनगावला.
तो पण गव्हर्नमेंटला होता. हा,
तर असंच आहे की तुमचं जर गोल फिक्स असेल ना तर तुम्ही खूप छान खूप पुढे खूप छान प्रगती करू शकता. त्यामुळे आधी गोल फिक्स करा आणि आम्हाला सांगणारं कोणी नाही म्हणून आम्ही हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला की तुम्हाला कोणताही प्रश्न असेल किंवा तुमच्या मनात काही शंका असेल तर बिनधास्त विचारा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला.
आणि अजून एक सांगायचं आहे की तिला सांगणारं कोणी नव्हतं, म्हणजे तिच्या फक्त मम्मीची इच्छा होती की तिने डॉक्टर व्हावं.
हां.
पण मग असं होतं की आमच्या घरात ना आजपर्यंत कोणी डॉक्टर आहे ना कोणी इंजिनिअरिंग आहे, म्हणजे इंजिनियर आहे.
हम्म.
आम्ही आमच्या वयाचे जे आहे म्हणजे आमचे भाऊ म्हणा बहीण म्हणा, तुम्हाला माहिती कोण कोण आहे ते, तर फक्त त्यांनी त्यांनी इंजिनिअरिंग केलं आणि ते पण आमच्याच वयाचे होते, त्यामुळे त्यांना पण इतका काही एक्सपिरियन्स नव्हता की ते आम्हाला सांगतील की असं आहे तसं आहे.
हम्म.
फक्त आणि आमच्या घरात ना आमचे मम्मी पप्पा ना कोणी भाऊ म्हणजे कोणी भाऊ बहीण इतकं पण शिकलेलं नव्हतं.
इतके शिकलेले नाहीये. हो.
आमच्या घरात फक्त पूजा आणि रोशनी दिदी ह्या दोनच डॉक्टर आहे पहिल्या आमच्या घरातला, आणि इंजिनिअरिंगमध्ये मी, सौरभ आणि गौरव आम्ही तीन जण आहे.
गौरव.
म्हणजे असं पण नव्हतं की आमच्या आमची फॅमिली खूप शिकलेली आहे त्यामुळे आम्हाला म्हणजे त्यांनी मोटिव मोटिवेट तर सगळेच करतात की हे करा ते करा, त्या पण मग असं नव्हतं की ते शिकलेले त्यांनी आम्हाला खूप एक्सपिरियन्स आहे त्यांना पण की तुम्ही हेच केलं पाहिजे किंवा ते.
हम्म.
त्यांचं फक्त एवढं होतं की तुम्ही जे पण कराल ते व्यवस्थित करा आणि चांगल्याने करा, म्हणजे चांगल्या प्रयत्नाने करा.
हम्म. हां, आणि सगळ्यात मोठी साथ आम्हाला आमच्या फॅमिलीचीच होती की त्यांनी आम्हाला सपोर्ट दिला, त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही तुम्हाला आवड आहे तुम्ही करा, आम्ही तुमच्या सोबत आहे. आणि त्यांनी आम्हाला साथ दिली. म्हणजे आर्थिक परिस्थिती नसतानाही, म्हणजे फक्त माझं किंवा ताईंचं नाही सगळ्यांचंच सांगतोय आपण, त्या काळी कोणाची इतकी आर्थिक परिस्थिती नव्हती की आपण डॉक्टर आणि इंजिनियर बनण्यासाठी इतका खर्च करू, तरी सुद्धा सगळ्यांनी आम्हाला प्रेरणा दिली.
सगळ्यांचंच
सगळ्यांच्या जिद्दीने, कष्टाने आणि सपोर्टनेच आम्ही इथपर्यंत आलोय सगळेच आम्ही.
इथपर्यंत आलोय. तुम्हाला पण माहिती आहे की पूजाचे पप्पा शेतकरी आहे.
हां,
पूजाच्या मम्मीचं त्या त्यावेळेस युट्यूब चॅनल पण नव्हतं, काहीच नव्हतं, एकदम हाता म्हणजे आपण म्हणतो ना हातावरची परिस्थिती होती त्या काळात.
नव्हतं. हां, तसंच होतं.
तिने मेडिकल कंप्लीट केलंय आणि माझे पप्पा पण रिक्षा ड्रायव्हर आहे, त्यामुळे इतकं पण आमचं इन्कम चांगलं नव्हतं, हातावरचंच होतं.
बे हम्म.
तरी पण त्यांच्या मनात होतं की माझ्या मुलीने शिकावं, त्यामुळे त्यांनी पण मला इंजिनियर केलं.
हम्म.
तर म्हणजे घरातले ना खूप सपोर्टिव्ह होते, त्यामुळे आम्हाला पण ती प्रेरणा मिळाली की नाही घरातले इतक्या आर्थिक परिस्थिती कमी असताना पण आपल्याला शिकवताय, त्यामुळे आम्ही पण ते म्हणजे नाही का आपण म्हणतो ना ठरवलंय की नाही करायचं म्हणून करायचं असं नाही, पण मग ते मनाने ठरवलं त्यामुळे आम्ही करून दाखवलं आणि तुम्ही पण करू शकता.
हम्म. हम्म. हो, आणि सगळ्यात मेन अजून एक गोष्ट सांगते, ऋतुताई आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यात हुशार व्यक्तिमत्व आहे.
<laughs> असं काय नाही,
त्यांचं पूर्ण एक कबर्ड भरलेलं आहे गोल्ड मेडलनेच. <laughs> ते आम्ही
माझ्याकडे सतरा ट्रॉफी आहे, सतरा, पण त्या अजून आणलं नाही
हो, खूप साऱ्या ट्रॉफ्या आहे. इथं आलेला इथं आणलेला नाहीये त्यांनी, त्यांच्या मम्मीच्या घरी आहे.
नाहीये
पण नक्कीच आम्ही तुमच्यासोबत ह्या त्या सगळ्या ट्रॉफ्या शेअर करू आणि प्रत्येक ट्रॉफीचं सांगू पण कधी भेटली, कशी भेटली, त्याच्यावर पण आम्ही नक्की व्हिडिओ बनवू.
दाखवेल, <laughs>
जेव्हा कधी आमचं नाशिकला जाणं होईल तेव्हा नक्कीच.
जाणं होईल त्यावेळेस नक्की दाखवेल तुम्हाला पण.
हो, मी तर नाही जाऊ शकत, ट्रॅव्हलिंग नाही करू शकत, पण त्या जातील.
<laughs> मी गेल्यावर दाखवेल.
हो, त्या नक्की तुम्हाला सांगतील. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ही इन्फॉर्मेशन म्हणजे ही इन्फॉर्मेशन तुम्हाला चांगली वाटली आणि याचा तुम्हाला उपयोग होईल की नाही.
हो, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय.